जय भीम, नमो बुद्धाय. भीमशाहीर कवी, गायक, गीतकार, संगीतकार प्रभाकरदादा पोखरीकर यांना अभंग पार्टी नेरळ, कर्जत, रायगड यांच्या वतीने कवी गायक रायगड भूषण अशोक हिरामण अभंगे यांच्याकडून, तसेच मी गौतम म्हस्के, JUPITER स्टुडिओचे ओनर, आमच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. आणि ही श्रद्धांजली आपण कवितेच्या रूपात सादर करूया. महाकवींची लेखणी झिजली भीमबुद्धाच्या प्रती, प्रभाकराच्या निर्वाणाने जन हळहळले किती. प्रभाकराच्या निर्वाणाने जन हळहळले किती. प्रातःकाळी दुःखद वार्ता पडता कानावरी, गालावर ओघळू लागल्या त्या आसवांच्या सरी. क्षणात झाली गर्दी केवडी कलेवरा भोवती, प्रभाकराच्या निर्वाणाने जन हळहळले किती. गाण्यामधुनी केले प्रबोधन खेडोपाडी जाऊन, चळवळीत नवविचार दिधला चळवळीत राहून. बुद्ध धम्म संघाला स्मरुणी केली जनजागृती, प्रभाकराच्या निर्वाणाने जन हळहळले किती. कधी बंडाची हाक दिली तर दुःख शमविले कधी, अफाट ताकद दिसून आली शब्दा शब्दामध्ये. अन्यायावर प्रहार करता वाटली नाही भीती, प्रभाकराच्या निर्वाणाने जन हळहळले किती. पोखरीकर भीमशाहीर मोठा समाजास लाभला, जरी देहाने दूर गेला तरी अमर राहिली कला. तीच कला राहिली अशोका नीत आपल्या सोबती, प्रभाकराच्या निर्वाणाने जन हळहळले किती. प्रभाकराच्या निर्वाणाने जन हळहळले किती. प्रभाकराच्या निर्वाणाने जन हळहळले किती. जय भीम, जय बुद्ध.